तर आज आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये जे लोह खनिजाचे साठे सापडतात त्याबद्दल माहिती घ्यायची आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण आपल्याला 20% पूर्ण देशामध्ये जे साठे आहेत त्यापैकी 20% लोह खनिजाचे साठे हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर लोह खनिजामध्ये आपल्याला प्रकार पाहायला मिळतात. मॅग्नेटाईट आहे, त्यानंतर हेमेटाईट आहे, लिमोनाईट आहे आणि सिडेराईट आहे. ठीक आहे, हे चार प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आणि जनरली जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्राचा जो पूर्वेकडचा भाग आहे, ठीक आहे, तर या भागामध्ये आपल्याला लोह खनिजाचे जास्त साठे पाहायला मिळतात. तसेच आपल्याला पश्चिम भागामध्ये, पूर्वेमध्ये आणि पश्चिम भागामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा खालचा भाग या भागामध्ये पण आपल्याला लोह खनिजाचे साठे पाहायला मिळतात. ठीक आहे, लोह खनिजाला आपण उद्योगधंद्याच्या पाठीचा कणा असं म्हणतो. ठीक आहे, उद्योगधंदा कोणता पण असेल तो जो उभा राहतो तो लोखंडावरतीच असतो, त्यामुळं आपण याला उद्योगांच्या पाठीचा कणा असं सुद्धा म्हणतो. ठीक आहे, त्यापैकी 20% महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणजे महाराष्ट्र आपला संपन्न आहे या बाबतीमध्ये. तर यामध्ये पाहिलं तर पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही भागामध्ये आपल्याकडे लोह खनिजाचे साठे आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वेमध्ये जर पाहिलं तर आपल्याला इथं नागपूरमध्ये, गडचिरोलीमध्ये, त्यानंतर चंद्रपूरमध्ये, वर्ध्यामध्ये या भागामध्ये पाहायला मिळतात. तसंच गडचिरोलीमध्ये जे भामरागड आणि सुरजागडच्या ज्या टेकड्या आहेत तिथेसुद्धा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये याचे साठे पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा आहे, सिंधुदुर्गामध्ये पण आपल्याला लोहखनिजाचे साठे पाहायला मिळतात. ठीक आहे, आणि जर तुम्ही पाहिलं तर मोस्टली आपल्याला हे लोहखनिजाचे साठे आहेत हे जांभा खडकामध्ये पाहायला मिळतात. लोहखनिजाचे साठे हे आपल्याला जांभा या खडकामध्ये पाहायला मिळतात. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये जे आयरनचं प्रमाण आहे, म्हणजे लोहाचं जे प्रमाण आहे, लोहाचा जो अंश आहे त्याच्या प्रमाणावरून आपण याचा तो किती हार्ड आहे आणि त्याचा हार्डनेस आपण त्याच्यानुसार ठरवू शकतो. ठीक आहे, तर यामध्ये जर तुम्ही पाहिलं मॅग्नेटाईट, ज्याचा कलर असा काळसर असतो. ठीक आहे, काळसर म्हणजे मोस्टली ते जसं म्हणजे काळाचा असतो समजा. ठीक आहे, तर हा काळा कलरमध्ये असतो. याच्या साठ्याच्या एकूण प्रमाणापैकी 8% महाराष्ट्रामध्ये आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर लोहाचं प्रमाण आपल्याला 70%पेक्षा जास्त पाहायला मिळते. ठीक आहे, मॅग्नेटाईट. त्याच्यानंतर आहे बघा हेमेटाईट. हेमेटाईट जो आहे याचा तांबूस कलर असतो. ठीक आहे, तांबूस कलर आहे आणि याचे साठे जर पाहिलं तर 8.5% आपल्याला याचा साठा महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतो. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये जर लोहांशाचं प्रमाण पाहिलं तर 50% 70% आपल्याला याच्यामध्ये लोखंडाचं किंवा आयरनचं प्रमाण आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळते. त्याच्यानंतरचं आहे लिमोनाईट. ठीक आहे, लिमोनाईटचा कलर हा तपकिरी असतो आणि याचं जर प्रमाण पाहिलं तर 3.5% हा महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर लोहांशाचं प्रमाण हे 30% ते 50% आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. आणि त्याच्यानंतर आहे सिडेराईट. सिडेराईटचा कलर आहे पिवळसर, पिवळसर आहे आणि याचं प्रमाण पण 3.5%च आहे महाराष्ट्रामध्ये. आणि याच्यामध्ये जर तुम्ही आयरनचं प्रमाण पाहिलं आयरन ओरचं तर 20% ते 30% आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे लोह खनिजाचे महत्त्वाचे चार प्रकार आहेत. मॅग्नेटाईट आहे, हेमेटाईट आहे, लिमोनाईट आहे आणि सिडेराईट आहे. त्याचे कलर पाहिला, त्याचे साठे पाहिलेत आपण. ठीक आहे, आणि त्यामध्ये लोखंडाचे जे प्रमाण आहे, लोहाचा जो अंश आहे त्याचे जे प्रमाण आहे ते पाहिले. तुम्हाला परीक्षेमध्ये या लोहांशावरती प्रश्न येते आणि तसेच त्यामध्ये तुम्हाला दुसरा प्रश्न याचे जे टाईप्स आहेत, ठीक आहे, लोह खनिजाचे जे प्रकार आहेत याचा सिक्वेन्स लावा म्हणून येते. सिक्वेन्समध्ये तुम्ही एकदा पुन्हा लक्ष द्या, मॅग्नेटाईट, हेमेटाईट, लिमोनाईट आणि सिडेराईट हा सिक्वेन्स तुम्हाला एकतर असा लावायला येईल किंवा उलट्या दिशेने लावायला येईल. असे दोन प्रश्न तुम्हाला यावरती येऊ शकतात. यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेऊ आपण. Thank you.